हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत पोह्यांचा चिवडा. हे पोहे मी आपण जे पोहे बनवतो त्या पोह्यांपासून केलेला आहे. जाड पोहे असतात, याच जाड पोह्यांचा आपण हा चिवडा बनवणार आहोत. येथे मी अर्धा किलो जाड पोहे घेतलेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मध्यम आचेवर एक कढई घेऊन त्यामध्ये आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता येथे मी पोहे भाजून घेत आहे. पोहे भाजून झाल्यानंतर ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. साधारण तीन चार मिनिटे पोहे चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता आपण येथे शेंगदाणे तळायला घेणार आहोत. शेंगदाणे एक कप तरी शेंगदाणे आपण येथे तळणार आहोत. तुम्ही बघू शकता शेंगदाणे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले तेलात तळून झाल्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता सुद्धा घेणार आहोत. कढीपत्ता तळायला घ्यायचे आहे. शेंगदाण्यांमध्येच कढीपत्ता तळून घ्यायचा आहे, म्हणजे शेंगदाण्यासोबत कढीपत्ता तळून घेणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता मी येथे शेंगदाण्यांबरोबरच कढीपत्ता सुद्धा तळलेला आहे. अशा प्रकारे कढीपत्ता आणि शेंगदाणे एकत्र करून तळायचे आहे. नंतर त्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. हे या मसाल्यांमध्ये आपण मीठ, लाल तिखट, हळद, आमचूर पावडर, धनेजिरे पावडर आणि चिवडा मसाला हे घालणार आहोत. यामध्ये आपण सुके खोबऱ्यांचे काप करून सुद्धा तळायला घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता येथे मी शेंगदाणे, कढीपत्ता, सुके खोबरे हे चांगले तेलात तळून घेत आहे. हे चांगले खरपूस होईपर्यंत तळून झाल्यानंतर आपण जो मसाला घेतलेला आहे तो एकत्र करून त्यामध्ये थोडी साखर घालून आपण यामध्ये घालणार आहोत. तुम्ही बघू शकता ह्या तेलामध्ये आपण हा मसाला घालणार आहोत. हा चिवड्याचा मसाला तयार झालेला आहे. हे सर्व एकत्र करून एकजीव करायचे आहे. मसाला आणि त्यांना सगळ्यांना एकत्र करायचे आहे. वरून आपण मीठ घालणार आहोत. चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. अशा प्रकारे हे तेलात तळलेले सर्व मसाले आपण पोह्यांमध्ये घालणार आहोत. तुम्ही बघू शकता मी येथे पोह्यांमध्ये हा मसाला घातलेला आहे आणि त्याला एकत्र करून एकजीव केलेला आहे. त्याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचे आहे आणि येथे आपला चमचमीत असा पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता हा पोह्यांचा चिवडा तुम्ही कधीही खाऊ शकता. भूक लागली की कधीही हा आपण खाऊ शकतो. चहाबरोबर सुद्धा तुम्ही हा खाऊ शकता. असा हा पोह्यांचा चिवडा तुम्ही नक्कीच बनवा, खा आणि मस्त राहा. तुम्हाला जर ही पोह्यांची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye.